नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, श्री काळेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त पहिल्या पर्वातलं पहिलं ओपनचं भव्य देव मैदान दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चिमणगाव या ठिकाणी संपन्न होतोय. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी चिमणगाव उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. फाटी आता आपल्याला व्हिडिओ फाटीचा प- पाहायला मिळणारच आहे. आणि रान उराटीच आहे, पल्ला साडेसातशे ते आठशे फुटापर्यंत आहे. फाटी सुद्धा चांगली आहे, आता चौदा फूट फाटी आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणलं तर जन्मगाव माझं चिमणगाव, आणि चिमणगावमध्ये शिक्षण झालं आणि शिक्षण झाल्यानंतर खटाव तालुक्यामध्ये म्हणजे सातेवाडीला अं, मी स्थायिक झालो. परंतु दोन्ही गावचं नातं तेवढंच आहे जवळचं, त्यामुळे हे माझंच गाव असल्यामुळे माझ्याच गावचं मैदान आहे. आणि महत्वाचं म्हणजे मैदान रितसर आणि पारदर्शक होणार आहे, त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं. आता आपण जाणार आहोत यात्रा कमिटीकडे, कसं नियोजन आहे सोळा तारखेचं, या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चिमणगावकर उपस्थित आहेत. एकंदरीत अं, पहिल्यांदा यात्रेचं स्वरूप जाणून घेऊ आणि पुन्हा मैदानाची माहिती घेऊ. आमच्यासोबत जगताप गुरुजी आहेत, ज्यांनी आम्हाला पहिलीपासून चौथीपर्यंत शिक्षण दिलं. या ठिकाणी त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ आणि नंतर मैदानाची रूपरेषा बघून घेऊ. गुरुजी नमस्कार.
हा.
काय सांगाल, आपलं यात्रेचं स्वरूप कसं असतं?
हा, सांगतो की चौदा तारखेला पुन्हा चिमणगाव येथे श्री काळेश्वर देवाचा छबिना अ, होतो, मिरवणूक निघते आणि त्यासाठी हलगी वाद्य आणि दुसरं एक ते आंधळी मलवडीचं डपडं, हां, ते एक वाद्य, असे दोन वाद्य असतात आणि छबिना चांगल्या प्रकारे बिनभांडणाचा होतो.
सुरसनेवाले,
आणि परत पंधरा तारखेला जो चिमणगाव पंढरपूरला जो रथ तयार केलेला आहे, रथाची दिंडी निघते आषाढी एकादशीला, तो त्या रथाची मिरवणूक पंधरा तारखेला नऊ वाजता हे होणार आहे. आणि संध्याकाळी मग ऑर्केस्ट्रा आहे कोल्हापूरचा. एवढी मला माहिती आहे चिमणगाव यात्रेची.
नक्कीच मित्रांनो, परंपरा जुन्या आहेत. आता आपण बघतो ब- बऱ्याचशा ठिकाणी जातो, परंतु आता ह्याच गावचं सांगायचं म्हटलं तर अं, लहानपणापासून इथंच राहिलो, शिक्षण इथंच झालं.
परंतु पहिलेच वर्ष मैदान घेण्याचं कारण म्हणजे जागेची अडचण. भरपूर क्षेत्र भरपूर आहे, परंतु बागायती क्षेत्र आहे, जागेची भरपूर भरपूर अडचण होती. परंतु आमच्याच गावातले अविनाश चव्हाण आहेत अण्णा, एक मोठं मन दाखवलं आणि त्यांनी ह्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली. प्रथमतः मी अविनाश अण्णांचं या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्यांनी या मैदानासाठी आपली जागा उपलब्ध करून दिली आणि छान आणि सुंदर असं रान तयार झाले. तर आता आपण एकूण एकंदरीत मैदानाचा आढावा रूपरेषा जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता, परंपरा जुन्या बैलगाडीची, परंतु पहिलेच वर्ष चिमणगावमध्ये आयोजित होत आहे बैलगाडी शर्यत, कसं नियोजन आहे?
महाराष्ट्राची परंपरा बैलगाडा शर्यत ही सातत्याने चाललेली आहे आणि चिमणगावमध्ये जागेचा अभाव असल्यामुळे बैलगाडा शर्यत ह्या आम्ही प्रयत्न करून होत नव्हती, परंतु अविनाश चव्हाणांच्या कृपेने ही आम्हाला जागा मिळाली. पहिलं तर त्यांचा मी आभार मानतो. आणि श्री काळेश्वर यात्रेनिमित्त हे पहिलेच पर्व आहे सुरुवातीचं, तर ह्या पर्वाची आम्ही सुरुवात ह्या मैदानातून करत आहे. ह्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असं आहे, पहिलं बक्षीस जे आहे हे एक लाख रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस एकाहत्तर हजाराचं आहे, तिसरं एक्कावन्नचं आहे, चौथं एकतीस हजाराचं आहे, पाचवं एकवीस हजाराचं, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजाराचं आहे. हे मैदान पारदर्शक होणार आहे, इथं कसलीही पार्सलिटी होणार नाहीये. आणि सर्व बैलगाडी शौकीनांनी वेळात वेळ काढून जास्तीत जास्त लोकांनी अकरा ते पंधरा तारखेपर्यंत ह्या बैलगाड्याची नोंद होणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी. भाईबंदी ही अजिबात होणार नाही, साफसुत्र आणि पहिलं वर्ष आहे आणि चांगल्या प्रकारेच हे मैदान होणार आहे.
नक्कीच काका, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आणि शासनाच्या नियमानुसार होणार का?
हा, बिलकुल पारदर्शकता, जसे नियम बैलगाडी संघटनेचे आहेत त्या नियमानुसारच हे पारदर्शक आणि नियमानुसार होणार आहे, यात काही हे नाही.
नक्की. ओळख वशीला काय पाहुणा रावळा?
ओळख वशिला पाहुणावाळा हे काहीच होणार नाही. ज्या बैलांच्याकडं हे ताकद आहे, जे दम आहे तो दमावर जाणार, असं भाईबंदी हा विषय नसणार आहे.
नक्कीच मित्रांनो, संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे, कुठलीही पार्सलिटी नाही, ओळख वशीला नाही. अं, काका गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर जाणार का सगळी?
गाडी कमी आली किंवा जास्त आली, जे आम्ही काळेश्वर केसरी या नावानं जे जाहिरात केलेली आहे त्या जाहिरातीच्या हिशोबानंच आम्ही बक्षीस देणार. गाड्यांचा नाहीये, जे बक्षीस आम्ही ठरवले ते बक्षीस पूर्ण दिले जाणार.
नक्कीच. पण पहिलंच पर्व आहे काका, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकाला आमचं एवढंच म्हणणं आहे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या आणि जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करा. ह्याच्या पुढे पुढल्या वर्षी याच्यापेक्षा आम्ही जास्त बक्षिसाची रक्कम ठेवू आणि जास्त मैदान चांगलं भरवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत चिमणगाव मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. जे बैलगाडी मालक या मैदानावरती पळणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चिमणगाव यांना सहकार्य करायचे. मैदानाचा पल्ला सांगायचं म्हटलं तर आठशे फुटापर्यंत पल्ला आहे, रान उराडीच आहे.
आणि मातीचं रान असल्यामुळं रोलिंग वगैरे होणार आहे. आणि पुढं थांबायला म्हणाल तर थांबाय काय अडचण नाही. पुढच्या बाजूला उंच टेकडे आहे, जो गोडमुख म्हणला जातो आमच्याकडं, वर्धनगडच्या पाठीमागचं टोक, त्या बाजूला जे फाटे आहे आणि ओराडीचं रान आहे, आजूबाजूला कसली अडचण नाही. आणि मी आल्यानंतर सगळं मैदान फिरून बघितलं आणि काही छोटे मोठे मला कुठं अडचण वाटली त्या ठिकाणी कमिटीला सांगितले. जे राहिलेलं काय अडचण असेल किरकोळ ती या ठिकाणी चौदा तारखे चौदा ते पंधरा तारखेपर्यंत सगळं क्लिअर होईल. आदल्या दिवशी पाणी मारून रोलिंग वगैरे होणार आहे. फाटी चांगले आहे, मैदान रितसर पारदर्शक होणार आहे. यात्रा कमिटी ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे पहिल्याच पर्वात. आणि इथून पुढं काका, इथून पुढे ही परंपरा चालू राहणार का आपली?
इथून पुढे ही परंपरा च- चालूच राहणार आहे आणि याचं स्वरूप जास्त मोठ्या प्रमाणात होईल.
नक्कीच, कारण गावचं एक मित्रांनो महत्वाचा असतो. यात्रा म्हणले की गाव एकत्र येतं आणि एकत्र असल्यामुळं बक्षिसाची अडचण येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवायची. मित्रांनो, या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि हरिभक्त पारायण प्रसिद्ध कीर्तनकार आहेत, शिक्षक आहेत आत्ता ते अरुण जाधव सर आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. सर नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. नमस्कार.
काय सांगाल, पहिलंच वर्ष आहे, संस्कृती जुनी परंपरा, जसं संप्रदाय तसं आपलं बैलगाडी शर्यत सुद्धा आहे, काय सांगाल?
नक्कीच देवभूमी म्हणून समजल्या जाणाऱ्या भारत देशामध्ये मर्दानी खेळाची किंवा मर्दांची परंपरा असणारा महाराष्ट्र देश आहे, जे तर खऱ्या अर्थानं संपूर्ण जगताला स्वातंत्र्याची चव चाखवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. आणि त्या काळात सुद्धा छत्रपती शिवरायांनी अगदी आतापर्यंतचा उल्लेख केला तरी स्वराज्य निर्माण करण्यापासून आजपर्यंत मर्दानी प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन दिलं. आणि तीच परंपरा लक्षात घेऊन चिमणगाव यात्रा कमिटी आणि चिमणगाव पंचक्रोशी यांना एक आनंदाची पर्वणी असणारा हा भाग आहे, तो म्हणजे बैलगाड्या शर्यत. मला वाटतंय मध्यंतरीचा कालखंड थोडासा काळा भाग निर्माण झाला या बैलगाड्या शर्यतीला, पण अखंड महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगतामध्ये ज्याची ख्याती आहे. भगवद्गीता जर आपण वाचली तर तिथपासून आजपर्यंत वारकरी संप्रदाय सुद्धा सांगतो गोधन जपा आणि गोवंशाचं जपणूक करा, तर त्या गोवंशाला संरक्षण देण्याचं काम महाराष्ट्रात कोण करते तर ही बैलगाड्या शर्यत आणि बैलगाड्या शर्यतीसाठी काम करणारी आमच्या आमचे मित्र सन्माननीय गणेश तांब्यांसारखी मंडळी आहेत, जी यासाठी आपलं तन मन धन ओततायत. आणि आपल्यासारखी जी ऐकतायत ती सुद्धा सगळी मंडळी आहेत की जी या बैलगाड्या शर्यती आणि बैलगाडीवरती बैलांवरती प्रेम करणारी मंडळी आहेत, यांच्यासाठी हा खऱ्या अर्थानं मोठा उत्सव आहे. कारण या चिमणगावमध्ये ऐतिहासिक परंपरा आहे, जवळपास पांडवकालीन मंदिर आहे काळेश्वराचं आणि या काळेश्वराच्या जागृत देवस्थानामध्ये आता यंदाचं पहिलं वर्ष आहे. मग अविनाश जी आहेत किंवा ही सगळी यात्रा कमिटी आहे ज्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने आणि गावच्या सहकार्यानं अतिशय उत्तम नियोजन आहे आणि या नियोजनाचा लाभ प्रत्येकानं घ्यायचा आहे. तांत्रिक मुद्दे यांनी सांगितलेलेच आहेत. गणेशजी तांबे तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतात, आमच्या काकांनी महेश काकांनी सांगितलंय, जगताप गुरुजींनी सांगितलंय, यात्रेचं स्वरूप तुम्हाला सगळ्याला कळालंय. पण या स्वरूपाच्या पलीकडे जाऊन यात्रा यात्रेचं स्वरूप फक्त यात्रेपुरतं गावापुरतं मर्यादित नाही, तर याला खूप मोठं स्वरूप देण्याची मानसिकता या गावच्या पंचकृषीला आणि या गावातल्या पुढे असणाऱ्या सगळ्या पुढाकार घेणाऱ्या तज्ज्ञ कमिटीतल्या मंडळांची आहे आणि त्यानुसार हे नियोजन आहे. कमिटी अखंडपणे काम करते, सगळी तरुण पिढी यामध्ये ओतप्रोत ओतून आपला तन मन धन ओतून काम करते. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला नैराश्य लाभणार नाही. काकांनी सांगितलंय भाईबंदी होणार नाही, कोणत्याच प्रकारचा पै पाहुणा असेल, जवळचा असेल, मित्र नातलग, ह्या कोणत्याच गोष्टी बघितल्या ना, ज्याच्यात दम आहे तो इथं जिंकेल हे शंभर टक्के. मला वाटते गटपास हा जो भाग आहे, गटानं एकत्र आलेल्या जिथं आहेत त्यांना बक्षीस चांदीची गणपतीची गणेशाची मूर्ती आहे जी इथं त्याला बक्षीस म्हणून मिळणार आहे.
हा
बक्षीस जी जाहीर केलीत म्हणजे जसं कुस्तीमध्ये नुरा नावाचा प्रकार असतो, तर नुरा कुस्ती इथं कधीच केली नाही. कुस्तीचंही मैदान या चिमणगावच्या पंचकृषीनं बघितलं चिमणगावचं, तर हे पहिलं वर्ष आहे. पहिल्या वर्षाच्या बैलगाड्या शर्यतीचं मैदान सुद्धा चिमणगाव पंचकृषीतून बघितलं जाणार आणि अखंड महाराष्ट्रातले बैलगाडी प्रेमी इथं येणार आहेत, ते निराश होणार नाहीत याची खात्री संपूर्ण चिमणगावच्या तरुण पिढी आणि गाव कमिटी यात्रा कमिटीच्या वतीनं मी देऊ इच्छितो. इथं येणाऱ्याला प्रत्येकाला संधी आहे. मला असं वाटतंय गणेशराव की एकमेव असा खेळ आहे की सामान्य माणसाला असामान्य कर्तृत्व करून दाखवण्याच्या बैलांच्या जीवावरती स्वतःचं नाव आणि स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून देण्याचं हे काम बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून होत आहे आणि यालाच मला वाटतं एक चांगली संधी चिमणगाव काळेश्वर केसरीच्या निमित्तानं मिळते असं मला वाटतंय. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि मला वाटतं पुन्हा एकदा मी गणेश तांबे यांच्या चॅनलवर प्रेम करणाऱ्यांना आवाहन करेन की चिमणगाव एकदा या, महारुद्र आहे, शिखर शिंगणापूरची मानाची पालखी असणारं गाव आहे, या ठिकाणी नक्कीच भेदभाव केला जाणार नाही. देवाचं कार्य म्हणून, काळेश्वर भगवानाचं कार्य म्हणून या यात्रेत सगळेजण सम्मिलित होतात. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे निर्विवाद आणि निर्विघ्नप्रमाणे प्रत्येक वर्षी यात्रा होते. या वर्षी तुम्ही बैलगाडी शर्यतीत या, एकदा चिमणगावला भेट द्या, तुम्ही वारंवार याचं स्वरूप वाढतो वाढतो वाढतं नाही, म्हणजे हनुमंताच्या शेपटीप्रमाणे याचं स्वरूप वाढत वाढतच जाणार आहे याची खात्री बाळगा. इथं या असं आवाहन करतो. धन्यवाद.
नक्कीच. तर मित्रांनो, आता महाराजांनी सांगितलं, भरपूर अभ्यास आहे, तुम्हाला आता त्यांच्या बोलण्यावरून समजलं असेल. जसं बोललंय तसंच या ठिकाणी होणार आहे येत्या सोळा तारखेला. तरी जाता आता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चिमणगाव यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग भलं.
सांग भलं.
काळेश्वर महाराज की हर हर.
जय. हर.
झालं.